साहित्य क्षेत्रात महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरात अत्यंत उत्कृष्ट काम करणारी एक संघटना म्हणजेच अखिल भारतीय साहित्य परिषद. अखिल भारतीय साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्ते सर.
खरं तर कराडमध्ये तुमचं स्वागत आणि साहित्यिकांची ही खाण आहे कराड म्हणजे.
बरोबर.
यशवंतरावजी चव्हाणच्या कृपेनं, साहेबांच्या कृपेनं. कराडकडं तुम्ही कसं बघता साहित्य दृष्टीनं?
मला वाटतं की आज राजकारणामध्ये जो चिखल झालेला आहे, खरं तर सुसंस्कृत राजकारण जे आहे ती माननीय यशवंतराव चव्हाणांपासून लोकांनी आदर्श घेतलेला आहे. फक्त महाराष्ट्रच नाही तर देशभर प्रत्येकाला हेवा वाटतो की एवढी सुसंस्कृत राजकारणाची जी संस्कृती आहे, ज्या व्यक्तींनी या राज्याला घालून दिली की अगदी विरोधक जरी असला तरी त्याच्याशी चांगला शिष्टाचार ठेवायचा, सौहार्दाचे संबंध ठेवायचे, ही आपुलकी आता कुठंतरी हरवत चाललेली आहे. मला वाटतं की आज आपण बघतो की प्रत्येक माणूस राजकारणातला जो आहे तो संशयाने लोकांकडे पाहतोय. मला वाटतं ही काही स्थिती फार चांगली नाही. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण लोकांनी करावं, आपण सगळ्याच ठिकाणी राजकारण करावं या मताचे यशवंतराव नव्हते. आणि मला असं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचे विचार जे आहे समाजकारणाचे आणि राजकारणातले जर लोकांनी आचरणात आणले तर मला वाटतं हा चिखल जो आहे तो साफ होऊ शकेल.
गोरे साहेब, तुमचं काम आम्ही बघतोय खरं तर देशभरात असेल, आत्ता नुकतं झालेल्या दिल्ली येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये सुद्धा तुमचं काम ठळकपणे दिसलं. ही संघटना कधी सुरू झाली आणि तुमचं काय काम चालतं?
हे अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद ही संघटना 1993मध्ये स्थापन झाली. मी आणि माझे सहकारी राजकुमार काळभोर या दोघांनी मिळून ही संस्था स्थापन केली. आमचे खरं तर आदर्श आणि गुरु जे होते, मार्गदर्शक होते मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत. तर शिवाजीराव सावंतांकडे आम्ही अर्ज केली की बाबा ग्रामीण भागातल्या लोकांना संधी मिळत नाही आणि मग ही 1993ला ही संस्था स्थापन केली. अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन हे आम्ही सुरू केलं. ती संमेलनं साधारणतः 31 झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला असं वाटलं की ही जी कक्षा रुंदवल्या पाहिजेत. मग आज जवळपास आपलं 36 जिल्ह्यामध्ये राज्यातल्या आपल्या संस्थेचं सगळं जाळं आहे आणि 20 साहित्य संमेलनाची मालिका आहे आणि राज्याबाहेर आपलं अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलन ही आहे. अद्यापपर्यंत 180 साहित्य संमेलन आपण घेतलेले आहेत. जगाच्या पाठीवरती साहित्य विश्वामध्ये एवढी साहित्य संमेलन घेणारी एकही संस्था नाही आणि एक आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलन आपण मॉरिशसला घेतलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य हे, आपण मातीची शेतीची गोष्ट सांगतो लोकांना. आपला देश हा कृषीप्रधान आहे आणि आपली इडापिडा टळो आणि बळीचं राज्य हो, तर मला वाटतं ह्या बळीराजाचं म्हणणं जे आहे, त्याचे आक्रंदनं जे आहे, त्याचे प्रश्न जे आहेत, त्याचं प्रकटीकरण साहित्यात होताना दिसत नाही. या देशामध्ये एकाही शेतकऱ्याला आत्तापर्यंत भारतरत्न मिळालं नाही, महाराष्ट्र भूषण मिळालं नाही, कारण का त्याचं म्हणणं आणि त्याची उजवे सशक्त पद्धतीने मांडणारे साहित्यिक आता राहिलेले नाहीत. 3% फक्त साहित्यिक, 97% समाज जो आहे कृषक समाज त्याच्यावरती होतं. खरं तर लाजा वाटल्या पाहिजे साहित्यिकांना सुद्धा. मला वाटतं पुन्हा नव्याने पुनर्बांधणी झाली पाहिजे म्हणून ही संस्था काम करते. खास करून ग्रामीण भागातला कणा जोपर्यंत सशक्त होत नाही, ती संस्कृती सशक्त होत नाही, तोपर्यंत खरं तर या समाजाला न्याय मिळू शकत नाही. खरं तर ज्या शेतकऱ्याच्या लेकरानं साहित्य जन्माला घातलं तो गुणाढ्य नावाचा शेतकरी, मराठ्याबद्दल बोलायचं झालं तर इसवी सन पूर्वीच्या अगोदर आता गुणाढ्य नावाच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामधल्या बृहद् कथा आणि जय बोललो नावाची दोन ग्रंथ लिहिले, पण आम्हाला हे सांगितलं गेलं नाही. ज्या बळीराजाच्या कालखंडामध्ये 22 रागांची निर्मिती झाली, खंडोबारायांनी संगीतामधला मेघमल्हार राग निर्माण केला आणि भैरवी नावाचा सेनापती जो होता तो धाबा प्रांत जो म्हटलं जातो मथुरा आणि काशी, त्या ठिकाणी भैरवी नावाच्या सेनापतींनी संगीतातला भैरव आणि भैरवी हे दोन रागाची निर्मिती केली. संगीत जे आहे, साहित्य जे आहे, हे कृषक समाजाने निर्माण केलेलं आहे. पण काही समीक्षक जे आहेत ह्या राज्यामधले, देशामधले, आमच्या शेतकरी बांधवांना, ग्रामीण भागातल्या माणसांना भाषेवरनं दुस्वास करतात आणि त्यांना सांगतात ह्या भाषेत बोलू नका, ही प्रमाण भाषा आहे. जगात कुठलीही भाषा प्रमाण नसते. आपल्या मनामधलं म्हणणं जे आहे, ज्या बोली घाटामध्ये, ज्या लहेजामध्ये सशक्त पद्धतीने आपण मांडू शकतो त्याच भाषेत मांडलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये 55 उपभाषा आहेत. ह्या उपभाषा जगल्या पाहिजेत, कारण का ज्या परिसरामध्ये आपण वाढतो तिथली शब्दकळा, त्याचे संस्कार आपल्या मनावरती झालेले असतात आणि मला वाटतं तेच कॅरी केले पाहिजेत आणि तोच करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
गोरेसाहेब, खरं तर ग्रामीण भागात किंवा छोट्या छोट्या गावामध्ये अनेक प्रतिभावंत साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काय संस्था करते काम?
खरं तर ही एकमेव साहित्य संस्था आहे आपली की आपण ह्या अनेक साहित्य संमेलनामध्ये 1 रुपयाचं सुद्धा शुल्क आपण घेत नाही. कुणाचाही जात, धर्म, पंथ, रंग, रूप न पाहता ज्याला व्यक्त व्हायचं आहे अशा सगळ्या माणसांना आपण संधी देतो. आता दिल्लीच्या संमेलनाचा आपण मगाशी उल्लेख केला, माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि संजय नहार जे निमंत्रक होते त्यांना मी विनंती केली की बाबा ग्रामीण भागातल्या लोकांना तिथं प्रतिनिधित्व मिळत नाही आणि मग आपण एक संधी उपलब्ध करून द्यावी. सयाजीराजे गायकवाडांच्या नावाने एक नवीन सभामंडप 98 वर्षात पहिल्यांदा निर्माण झाला, तो ग्रामीण भागातल्या लोकांसाठी, उपेक्षित वंचितांसाठी 260 लोकांना आपण तिथं संधी दिली. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत आणि आपण थोडासा कानोसा घ्या, तिथं जे सभामंडप होते 2 दिवस भरगच्च सभामंडप कुठला जर असेल तो माझ्या शेतकऱ्याचा आणि ग्रामीण भागातल्या उपेक्षित वंचितांचा होता. कारण आम्ही लोकांची भाषा बोलतो, आम्ही लोकांसाठी लढतो आणि ज्या लोकांचा मातीशी संबंध नाही, ज्या लोकांचा शेतीशी संबंध नाही, ती लोकं आता आम्हाला भूगोल आणि इतिहास सांगवतात, म्हणजे ह्यासारखं आश्चर्य नाही.
गोरेसाहेब, एक या भागातले आमच्या सातारा जिल्हा कराड परिसरामध्ये की इथं साहित्य संमेलन खूप कमी होतात.
आपण सुद्धा या ठिकाणी साहित्य संमेलन घेण्यासंदर्भात काहीतरी विचार करावा असे एक कराडकर म्हणून आमची एक विनंती आहे.
खरं तर हा प्रश्न मला वाटतं की कराड ही अतिशय समृद्ध भूमी आहे की ज्या भूमीने सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि शेतीच्या विषयक सुद्धा अनेक आदर्श या राज्याला घालून दिलेले आहेत. आणि खरं तर हा सगळं तुमचं म्हणणं जे आहे, लोकमान्यता जी आहे ती महत्त्वाची आहे मला वाटतं. लोकांसाठी आपण काम करतो, तर त्या साहित्य संमेलनासाठी सुद्धा आमच्या विचाराधीन आहे की अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन आपल्याला 31वं जे घ्यायचं आहे ते साधारणतः कराड ह्या भूमीमध्ये घेण्याचा आमचा मानस आहे. आणि त्याच्या चाचपणीसाठी साधारणतः आम्ही इथं आलो होतो आणि त्यानिमित्ताने एक मानवंदना आम्हाला लोकनेते यशवंतराव चव्हाणांना देता येईल. आणि खरं तर यशवंतराव चव्हाण हे जितके चांगले राजकारणी होते तितकेच उत्तम विचारवंत आणि साहित्यिक होते. आणि ती तुकोबाराय जसं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ती शुद्ध बीज कुठंतरी हरपलं आहे आणि ती पुन्हा एकदा पुनर्जीवित जर करायचं असेल तर मला वाटतं कराडसारखी दुसरी भूमी नाही.
खरं तर साहित्याची चळवळ अखंडपणे चालवण्याचं काम डॉक्टर शरद गोरे हे करतायत. आणि महत्त्वाचं गोरे साहेबांचं एक वैशिष्ट्य असं आहे की सामान्य शेतकरी आणि दीनदलित जो प्रतिभावंत जो साहित्यिक आहे, कवी आहे, त्यांना पुढं आणण्याचं काम हे अखंडपणे करतायत. गोरे साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
धन्यवाद सर.